हिंगोलीत Baburao Kadam Kohlikar यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं जाहीर केलंय. आपणच महायुतीचे अधिकृत उमेदवार असल्याचा दावा त्यांनी केलाय. तेव्हा हेमंत पाटील यांचा पत्ता कट झालाय का अशी चर्चा आहे. अजूनही शिवसेनेकडून अधिकृतरित्या असा बदल झाल्याचं सांगण्यात आलेलं नाही. मात्र हा बदल व्हावा यासाठी प्रयत्न विरोधकांकडून सुरू असतानाच हिंगोलीतून आता Baburao Kadam Kohlikar यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपण उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतोय असं सांगितलंय. त्यामुळेच आता महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत पाटील की कोहळीकर याची चर्चा सुरू झालेली आहे. हेमंत पाटील यांचा पत्ता कट झालाय का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. शिवसेनेकडून मात्र आता उमेदवारीबाबत अजून तरी कुठली पुष्टी देण्यात आलेली नाहीये. अधिकृतरित्या बदल झाल्याचं अजून तरी सांगण्यात आलेलं नाही. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडे. कपिल, हेमंत पाटील यांचा हिंगोलीतून पत्ता कट झाला असं समजायचं का? कारण कोहळीकरांची पोस्ट त्या अर्थाचीच आहे.
शिवसेनेकडनं अधिकृत अजून काहीही सांगण्यात आलेलं नाहीये, परंतु काल रात्री हेमंत पाटील आपला यांनी प्रदर्शन केलं होतं आणि पटवून देण्याचा प्रयत्न केला होता मुख्यमंत्र्यांना का हिंगोलीचे खरे उमेदवार मीच आहे. परंतु हेमंत पाटील यांना जे स्थानिक कार्यकर्ते असतील, स्थानिक भाजपा आमदार असतील यांचा विरोध होता आणि त्यामुळे हेमंत पाटीलचा पत्ता कट होतो का असं प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. आणि आत्ताच ही एक पोस्ट आलेली आहे. या पोस्टवरती बाबुराव कोहळीकर यांनी सांगितलेलं आहे का उद्या मी फॉर्म भरतोय, मी अधिकृतरित्या महायुतीचा उमेदवार असणार आहे आणि मी उद्या फॉर्म भरतोय, त्यामुळे लोकांनी जास्तीत जास्त गर्दी करा अशी एक पोस्ट केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आता प्रश्नचिन्ह निर्माण होतो, नक्कीच हेमंत पाटील यांचा पत्ता कट झाला का आणि बाबुराव कोहळीकर यांची वर्णी लागली का असं एक चर्चा सुरू झालेली आहे.
ठीक
परंतु अधिकृत मात्र शिवसेनेकडनं अजून कोणतीही घोषणा झाली नाहीये.
ठीक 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 धन्यवाद कपिल संपूर्ण माहितीसाठी. तर हिंगोलीतून आता हेमंत पाटील यांच्याऐवजी कोहळीकर महायुतीचे उमेदवार असणार का याची चर्चा सुरू झाली आहे. कारण Baburao Kadam Kohlikar यांनी उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार असल्याचं सांगितलंय. इकडे हेमंत पाटील हे शक्ती प्रदर्शन करताना दिसले, मात्र त्यांच्यावरच्या नाराजीमुळे त्यांचा पत्ता कट होणार का आणि Baburao Kadam Kohlikar हे उमेदवारी अर्ज महायुतीकडून दाखल करणार का याची उत्सुकता आहे.